आणि आता बातमी आहे Mumbai मधून. Mumbai तील खासगी महाविद्यालयांमध्ये hijab, niqab, burqa, टोपी घालण्यावर बंदीच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयानं अंतरिम स्थगिती दिली आहे. पुढील सुनावणी अठरा नोव्हेंबरला होणार आहे आणि कोणी कपाळावर टिळा लावला म्हणून कॉलेजमध्ये प्रवेश नाकारता येतो का असा सवाल यावेळी सर्वोच्च न्यायालयानं विचारलाय आणि त्याबरोबरच सर्वोच्च न्यायालयाने कॉलेज प्रशासनाला नोटीस बजावून उत्तर मागवलंय. तर Mumbai च्या एन जी आचार्य आणि डी के मराठे कॉलेजने hijab, niqab, burqa, टोपी घालण्यावर बंदी घातली आहे आणि या विरोधात नऊ मुलींनी Mumbai उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती. मात्र उच्च न्यायालयाने हा अर्ज फेटाळला होता. त्यानंतर त्या विद्यार्थिनींनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. आज सर्वोच्च न्यायालयाने संबंधित कॉलेज प्रशासनाला नोटीस पाठवत उत्तर मागवलं असून या निर्णयाला अंतरिम स्थगिती देण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.